अंगणवाडी सेविका भरतीबाबत एक महत्त्वाची बातमी. अंगणवाड्यांमधील भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीस या पदांसाठी भरती करण्याचे आदेश दिले आहेत. पुढील शंभर दिवसात ही सर्व पदे भरली जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिले आहे. महिला बाल विकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णयही घेतला आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी ही नवीन भरती असणार आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायतीमधील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. मनपा आणि नगरपालिका क्षेत्रात स्थानिक उमेदवारही अर्ज करू शकतो. ऑगस्ट दोन हजार बावीस आधी भरती झालेल्या मदतनीस दहावी उत्तीर्ण असल्यास पद मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.